अंमली पदार्थ शोधक म्हणून कार्यरत असलेली सांगली जिल्हा पोलीस दलातील कर्तव्यदक्ष जर्मन शेफर्ड मादी पोलीस श्वान लुसी हिचे 30 जुलै 2025 रोजी निधन झाले. वयाच्या 8 वर्षे 2 महिन्यांच्या काळात तिने अंमली पदार्थ विरोधातील लढ्यात आपले मोलाचे योगदान दिले. लुसी हिचा जन्म 2 जुलै 2017 रोजी झाला होता. तिने 16 नोव्हेंबर 2017 ते 26 मे 2018 या कालावधीत अलवर, राजस्थान येथील श्वान प्रशिक्षण केंद्रात विशेष प्रशिक्षण घेतले होते. प्रशिक्षणानंतर लुसीने अनेक गंभीर गुन्ह्यांचा तपास उघडकीस आणण्यास पोलिसांना मदत केली. लुसीने कोल्हापूर परिक्षेत्रीय ड्युटी मीटमध्ये अंमली पदार्थ शोध कार्य प्रकारात उल्लेखनीय कामगिरी करत जिल्हा पोलीस दलात सन्मान वाढवला होता. तिच्या प्रशिक्षित नाकाची आणि सतर्कतेची पोलीस यंत्रणेला मोठी मदत झाली होती. यावेळी पोलीस प्रमुख संदीप घुगे म्हणाले की, पोलीस दलातील तिच्या योगदानासाठी लुसीला मानाचा मुजरा. तिच्या समर्पित सेवेमुळे पोलिसांची तपास यंत्रणा अधिक सक्षम झाली होती. तिचा हा सेवाकाळ पोलीस दलासाठी प्रेरणादायी ठरणार आहे.
गार्ड बाजू शस्त्र. गार्ड बगल शस्त्र.